पात्र असून सुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद झाले आहेत का? असा करा लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर तक्रार अर्ज. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना ही महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट बँक खात्यात मिळतात. पण काही पात्र महिलांना नुकतेच पैसे मिळणे बंद झाल्याच्या तक्रारी येत आहेत. जर तुम्ही पात्र असूनही लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत नसतील तर काळजी नको, तुम्ही अधिकृत वेबसाईटवर तक्रार नोंदवू शकता. या व्हिडिओमध्ये आम्ही लाडकी बहीण योजनेच्या तक्रारीची प्रक्रिया स्टेप बाय स्टेप सांगणार आहोत. चला तर मग सुरू करूया. लाडकी बहीण योजनेच्या तक्रारीचे कारण काय असू शकतात? काही वेळा तांत्रिक त्रुटी, चुकीची कागदपत्रे, बँक खाते आधारशी लिंक नसणे किंवा अर्जाची पडताळणी प्रक्रियेत बदल यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे थांबू शकतात. उदाहरणार्थ, जर तुमचे वार्षिक उत्पन्न दीड लाखांपेक्षा जास्त दाखवले गेले किंवा रेशन कार्डवर नाव नसेल तर पैसे मिळणे बंद होऊ शकते. अशा वेळी तक्रार नोंदवणे हा एकमेव पर्याय आहे. लाडकी बहीण योजनेच्या तक्रारीसाठी खालील गोष्टी तपासा. सर्वात आधी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का? तुमचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे का? रेशन कार्डवर तुमचे नाव आहे का? अर्जात सर्व कागदपत्रे योग्य अपलोड केलेली आहेत का? तुम्ही इतर सरकारी योजनांचा लाभ घेत आहात का? लाडकी बहीण योजनेच्या तक्रारीसाठी स्टेप बाय स्टेप प्रक्रिया. लाडकी बहीण योजनेच्या तक्रारीसाठी तुमच्यासाठी ही अधिकृत वेबसाईट Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in वर तुम्हाला जावे लागेल. यानंतर खालील स्टेप फॉलो करा. स्टेप पहिली आहे, वेबसाईटवर भेट द्या. प्रथम लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot इनवर जा. येथे तुम्हाला ग्रायवन्स किंवा तक्रार नोंदवा हा पर्याय दिसेल. यानंतर स्टेप दुसरी, लॉग इन किंवा नोंदणी. तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इन करा. नवीन वापरकर्ते खाते तयार करा या पर्यायावर क्लिक करून तुम्ही नोंदणी करू शकतात. यासाठी आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. लाडकी बहीण योजनेच्या तक्रारीसाठी सक्रिय खाते असणे देखील गरजेचे आहे.
यानंतर आहे स्टेप तिसरी, तक्रार फॉर्म भरा, म्हणजेच तक्रार नोंदवा या पर्यायावर क्लिक करून तो फॉर्म भरा. यात तुमचे नाव, आधार क्रमांक, अर्ज I D आणि तक्रारीचे कारण, उदाहरणार्थ पैसे थांबले असे तुम्हाला टाकावे लागेल. लाडकी बहीण योजनेच्या तक्रारीसाठी अचूक माहिती भरणे तितकेच महत्त्वाचे आहे. स्टेप चौथी, कागदपत्रे अपलोड करा. तक्रारीला पाठबळ देण्यासाठी आधार कार्ड, बँक खाते तपशील, उत्पन्न प्रमाणपत्र आणि रेशन कार्ड यासारखी कागदपत्रे अपलोड करा. लाडकी बहीण योजनेच्या तक्रारीसाठी कागदपत्रे स्पष्ट आणि स्कॅन केलेली असावीत. यानंतर आहे स्टेप पाचवी, तक्रार सबमिट करा. सर्व माहिती व्यवस्थित तपासून बघा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. तुम्हाला तक्रार I D मिळेल, ज्याचा वापर तक्रारीची स्थिती तपासण्यासाठी तुम्हाला पुढे करता येईल. लाडकी बहीण योजनेच्या तक्रारीची प्रगती वेबसाईटवर तुम्हाला पाहता येईल. तक्रारीसाठी आता कोणती कागदपत्रे असणे आवश्यक आहे? तर यासाठी लागणारी कागदपत्र: आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेले, रेशन कार्ड तुमचे नाव नोंदवलेले असावे, उत्पन्न प्रमाणपत्र अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्नाचा पुरावा लागेल, बँक खाते तपशील आधार लिंक केलेले खाते लागेल, तक्रार पत्रकारिकाकरता कारण स्पष्ट करणारे पत्र हे पर्यायी असणार आहे. आता तक्रारीनंतर काय? तक्रार नोंदवल्यानंतर तक्रार आय डीद्वारे लाडकी बहीण योजनेच्या तक्रारीची स्थिती तुम्हाला तपासता येईल. साधारणपणे पंधरा ते वीस दिवसात तक्रारीचे निराकरण होते. जर प्रगती नसेल तर टोल फ्री हेल्पलाईन एक आठ एक वर संपर्क साधा किंवा स्थानिक महिला व बालविकास कार्यालयात भेट द्या. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी तुमची कागदपत्रे नेहमीच अद्ययावत ठेवा. तक्रार यशस्वी होण्यासाठी टिप्स: सर्व कागदपत्रे स्पष्ट आणि अद्ययावत ठेवा. तक्रार फॉर्ममध्ये चुकीची माहिती टाळा. तक्रार I D जपून ठेवा. वेळोवेळी तक्रारीची स्थिती तपासा. हेल्पलाईन किंवा कार्यालयाशी संपर्क साधा. निष्कर्ष: लाडकी बहीण योजना ही महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी उत्तम संधी आहे. जर तुम्ही पात्र असूनही लाभ मिळत नसेल तर वरील स्टेप फॉलो करून तक्रार नोंदवा. लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईट आणि हेल्पलाईनद्वारे तुमच्या समस्येचे निराकरण होईल. तुमच्या हक्काचे पैसे मिळवण्यासाठी आजच पुढे जा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.